Maratha संघर्ष योद्धा श्री मनोज जरांगे पाटील यांनी 50% मर्यादेत व OBC प्रवर्गातून मराठा आरक्षणसाठी गावोगावी साखळी उपोषणाची हाक दिली होती. त्यानुसार तारुख तालुका कराड सकल मराठा समाजाने दि 3 डिसेंबर पासून सुरू केलेले साखळी उपोषण काल रविवार दि डिसेंबर 24 रोजी स्थगित केले. सदर साखळी उपोषणास तारुख तालुका कराड व परिसरातील गावातील लहानांपासून वयोवृद्धांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. या साखळी उपोषणास गेल्या 21 दिवसांपासून मराठा बांधवांपेक्षा मराठा माता भगिनींचा लक्षणीय सहभाग लाभला. साखळी उपोषण स्थगित करताना मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी परवा बीड येथील इशारा सभेतून केलेल्या चलो मुंबईची हाक दिली. त्यानुसार गावातून व परिसरातून संपूर्ण सहभाग देण्याचा यावेळी निर्धार करण्यात आला. मराठा समाजाला आरक्षण मिळेपर्यंत लढा अखंड सुरू ठेवण्याचा यावेळी निर्धार करण्यात आला. News Marathi live, तारुख तालुका कराड.
मानाचा भगवा फडकवला ते छत्रपती शिवाजी महाराज आणि हाच भगवा आसमंताला भिडवला ते छत्रपती संभाजी महाराज. खरं 450 वर्षापूर्वी जेव्हा हा महाराष्ट्र चार चार सत्तांच्या गुलामीखाली लढत होता तेव्हा एका सूर्याने जन्म घेतला आणि तो सूर्य म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. तेव्हाचा महाराष्ट्र आणि आत्ताच्या महाराष्ट्रातील मराठ्यांची स्वतः परिस्थिती आहे. ती परिस्थिती आणि ही परिस्थिती तेच म्हणता येईल, कारण त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज असे राजे होते ज्यांनी स्वतःचा संसार, स्वतःचा स्वार्थ बाजूला ठेवून जनतेचं हित कशात आहे ते बघितलं आणि स्वराज्य स्थापन केलं. त्याचप्रमाणे छत्रपतींच्या विचारावर चालणारा मावळा म्हणजे जरांगे पाटील साहेब आहेत. त्यांच्यामुळे आज 3.5 कोटी समाज हा सह्याद्रीच्या आणि या महाराष्ट्राच्या मातीत वादळ घोंगावल्यासारखं घोंगावत आहे. खरं म्हणजे आरक्षण मिळणं हे आपली काळाची गरज बनली आहे, कारण आजकाल आपलं भविष्य कशात आहे आणि गेलं तरी आपल्याला आरक्षणाअभावी आपल्याला हवे ते स्वप्न साकार करता येत नाही. त्यासाठीच आपल्याला आरक्षण मिळायला हवं. म्हणतात ना, एक मराठा लाख मराठा. मग या महाराष्ट्राच्या मातीत जेव्हा 3.5 कोटी मराठा येईल तेव्हा ती संख्या किती असेल याचा विचार सरकारने करावा आणि आरक्षणाची मुदत न वाढवून देता आरक्षण आम्हाला मिळावं ही आमची नम्र विनंती आहे. कारण आतापर्यंत मातीसाठी लढलो, देशासाठी लढलो, आता स्वतःसाठी लढतोय आणि म्हणूनच आम्हाला आरक्षण हे मिळायलाच हवं. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचे. कोण म्हणतं देत नाही. जय हिंद.